माझे नाव विमल दत्तात्रय वाणी. आज रविवार, गणेश जागर, गणपतीचे गाणे. तुझ्या विणा बाप्पा दिवस जाईल कसा रे, तुझ्या विणा बाप्पा दिवस जाईल कसा रे, आम्हाला तू सोडून जाऊ नको रे, आम्हाला तू सोडून जाऊ नको रे. तुझ्या विणा बाप्पा दिवस जाईल कसा रे, तुझ्या विणा बाप्पा दिवस जाईल कसा रे, आम्हाला तू सोडून जाऊ नको रे, आम्हाला तू सोडून जाऊ नको रे. तू आनंदाने आला आमुच्या घरी, तू आनंदाने आला आमुच्या घरी, नको दुःख देऊ जाण्यापरी, नको दुःख देऊ तू जाण्यापरी. मकर तुझा सोना लागे पाहिल्यावरी, मकर तुझा सोना लागे पाहिल्यावरी, आम्हाला तू सोडून जाऊ नको रे, आम्हाला तू सोडून जाऊ नको रे. तुझ्या विणा बाप्पा दिवस जाईल कसा रे, तुझ्या विणा बाप्पा दिवस जाईल कसा रे, आम्हाला तू सोडून जाऊ नको रे, आम्हाला तू सोडून जाऊ नको रे. तुझ्या आरतीची सवय आता सुटेल, तुझ्या आरतीची सवय आता सुटेल, आमची रे तुझ्या नवसाचे चाऊल दुसरे, आमची रे तुझ्या दु नवसाचे चाऊल दुःख देईल रे, आमची तुझ्या नवसाची चाऊल दुःख दे देईल रे. विघ्नहर्ता विघ विनायका जरा थांब रे, विघ्नहर्ता विनायका जरा थांब रे, विघ्नहर्ता विनायका जरा थांब रे, आम्हाला तू सोडून जाऊ नको रे, आम्हाला तू सोडून जाऊ नको रे. तुझ्या विणा बाप्पा दिवस जाईल कसा रे, तुझ्या विणा बाप्पा दिवस जाईल कसा रे, आम्हाला तू सोडून जाऊ नको रे, आम्हाला तू सोडून जाऊ नको रे. पार्वती माता तुझी बघेल वाट रे, पार्वती माता तुझी बघेल वाट रे, जरा जपून जा रे गणराय बाप्पा रे, जरा जपून जाय तू गणू बाप्पा रे, जरा जपून जाय रे गणू बाप्पा रे. आठवणी माझ्या तू मनी ठेव रे, आठवणी माझ्या तू मनी ठेव रे, पुढच्या वर्षी देवा तू लवकर ये रे, पुढच्या वर्षी देवा तू लवकर ये रे. तुझ्या विणे बाप्पा दिवस जाईल कसा रे, तुझ्या विणा बाप्पा दिवस जाईल कसा रे, आम्हाला तू सोडून जाऊ नको रे, आम्हाला तू सोडून जाऊ नको रे. तुझ्या विणा दिवस जाईल कसा रे, तुझ्या विणा बाप्पा दिवस जाईल कसा रे, आम्हाला तू सोडून जाऊ नको रे. गणपती बाप्पा मोरया.